हा लोकसभा मतदारसंघ रावेर आणि त्यातल्या त्यात मुक्ताईनगर हा मला असं वाटतं दोनशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा वेगळा मतदारसंघ असेल. की या मतदारसंघामध्ये माननीय शरद पवार साहेबांना फसवण्याचं काम झालं. एकाच घरात शरद पवार साहेबांचे आणि एकाच घरात इकडे भाजपचे असे दोघेही एकाच तालावर नाचताय. आणि आजची स्थिती अशी आहे की या मतदारसंघामध्ये जे उमेदवार दिलेले आहे यांना समोर पर्यायाने शरद पवार साहेबांच्या पक्षाला उमेदवार सापडत नाहीये. महाराष्ट्राची जबाबदारी घ्यायची मुक्ताईनगर रावेर विधानसभा मतदारसंघातल्या रावेर लोकसभा मतदारसंघातल्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला राष्ट्रवादी नेत्याने विचारायचं की सांगा पैसे किती द्याल. आणि तुम्ही महाराष्ट्राची उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी घेतली, तुम्ही उत्तर महाराष्ट्राचे नेते आहे, तुमच्या घरात प्रदेशाध्यक्ष पद आहे, इतके मोठे मोठे पद असताना तुम्ही स्वतःच सांगितलं पाहिजे की या मतदारसंघाची आर्थिक जबाबदारी मी घेतो आणि अमुक अमुक उमेदवार देतो आणि येऊन जाऊ द्या ही लढाई. अशी स्थिती निर्माण झाली पाहिजे होती, पण तशी स्थिती निर्माण झालेली नाहीये. म्हणून संभ्रम तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनात आहे. राष्ट्रवादीचा पदाधिकारी भाजपचे उमेदवार डिक्लेअर झाल्यावर स्टेटस ठेवतो, संभ्रम निर्माण होणार आहे तर काय? तो मुक्ताईनगरमधला एक दारू विक्रेता तो डीजे लावतो कोथळीत राष्ट्रवादीचा.
तुमच्या गावामध्ये तालुका अध्यक्षांनी फटाके फोडले.
आता हे ही परिस्थिती तालुक्यात आहे, सगळीकडे आहे, प्रत्येकाला समस्या आहे. सुनीताताई तुमच्याही तालुक्यात तीच असेल, कारण काही बगल बच्चे काही आधे इधर आधे उधर असं त्या असरानी सारखं काम या मतदारसंघात झालेलं आहे. आणि मग ते सोन्यासारखं होईल की आधे इधर उधर आधे इधर मेरे पीछे कोई नहीं फिर. ही परिस्थिती निर्माण होण्याची मुक्ताईनगरमध्ये दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आणि